राजकारण हा माझा मार्ग नाही मनोज जरांगे पाटील तीन तारखेच्या आंदोलनाचे रूपांतर साखळी उपोषणामध्ये केले आहे परीक्षांमुळे रास्ता रोको आंदोलन स्थगित केले आहे सध्या माझं पूर्ण लक्ष आरक्षणाकडे आहे राजकारण हा माझा मार्ग नाही मराठ्यांचे मूळ मोठे झाले पाहिजे त्यासाठी माझी झुंज सुरू आहे समाज माझ्यासाठी मोठा आहे फडणवीस मला जोपर्यंत अटकवणार नाही तोपर्यंत मी लढत राहणार तुमची गुंतवायची तयारी आहे याची मी आनंदाने वाट बघत आहे मला बोलायला लावू नका मराठ्यांच्या लोकांसाठी मी मराठ्यांच्या लेकरांसाठी मी लढतो आहे नरेंद्र मोदी आले आणि गेले मी सगळेसोरीपासून हटणार नाही ओबीसी आरक्षणात जायचे असे असेल तर सत्तावीस टक्के जात मागास असावी लागते ओबीसीमध्ये आरक्षण द्यायचे तर ती मागास असावी लागते आणि ते सिद्ध झाले आहे मराठा समाजात मागा आता मागास सिद्ध झाला आहे आता दहा टक्के आरक्षण ओबीसी आरक्षणमध्ये घ्या मी दहा टक्के मान्य करायला तयार आहे मग फक्त ते ओबीसी मध्ये घ्या मी दहा टक्के स्वीकारावे म्हणून तुम्ही माझ्या मागे चौकशा लावल्या आहेत आमच्या मुलांना केंद्रात सवलती मिळाल्या पाहिजे माझा लढा फक्त मराठा समाजासाठी आहे मी शेवटपर्यंत लढत राहणार आहे माझ्या जीवाजीव असेपर्यंत मराठा समाजाशी गद्दारी करणार नाही सगळे सोयऱ्यांशी अंमलबजावणी करा नाराजीची लाट अंगावर घेऊ नका समाजाच्या अंगावर गुलाल टाकल्याशिवाय हटत नाही ऑन संचारबंदी अंबडमध्ये संचारबंदी लावायला काय कापाकापी झाली होती का हा कोणता अधिकार आहे मराठी आता येडे राहिले नाहीत उचलून न्यायला न्यायालयाचा आदेश आहे का तुम्ही मी तर सगळ्या हटतच नाही पण मी सांगतो ते करून दाखवा या पत्रकार परिषदेत माध्यमातून मी जाहीर सांगतो तुम्हाला ओबीसी आरक्षणात जर जायचं असलं सत्तावीस टक्क्याच्या आत तर ती जात मागा सिद्ध असायला आत्ताच्या अधिवेशनात मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास सिद्ध झाली विधानसभेच्या पटलावर सांगितलं अधिवेशनाच्या आता जी मागास सिद्ध होती जात तिला पन्नास टक्क्याच्या ओबीसी आरक्षणात घ्यावं लागत जे नेत्याला लय लागलं ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना त्याच्या ते नेत्याला बोललेलं तर नेत्याकडे जा तुम्ही सगळे जा आणि त्यांना सांगा ती जे दहा टक्के आरक्षण आहे जे इसीबीसी चे सवलती होत्या ते ह्या दहा टक्क्यात ऍड करा एक याला दहा टक्के आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्या पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात हे दहा टक्के आरक्षण तुम्ही म्हणताना मी ते शू करायचं त्याला पन्नास टक्क्याच्या आत घ्या आणि इसीबीसीच्या ज्या सवलती होत्या त्या लागू करा तुमच्या नेत्याकडं तुम्ही जे आमदार मंत्री बोलताय ना जामा ज्या मराठा समाजासाठी त्यांना सांगा हे पराठा आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत घ्या पन्नास टक्क्याच्या वर काम मागास झालं ना आता मराठा समाज मग हे आरक्षण दिलेलं पन्नास टक्क्याच्या वर का जा तुमच्या नेत्याकडे तुम्हाला मान्य करायचं मला ते दहा टक्के तुम्ही पन्नास टक्क्याच्या ओबीसी मराठा समाज घ्या <coughs> ते दहा टक्के आरक्षण मी ते मान्य करतो पण सगळ्या सोयऱ्यापासून आठत सहा महिन्यात बोललो का नाही एक शेतकऱ्याचं पोरग गोर गरिबासाठी लढतय एका अधिवेशनात मानता यासाठीची गरज नाही आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची मी काटा आहे मराठ्यांच्या त्यांच्या मधला काढायचा याला जेलमध्ये टाकायचं याला सडाला लावायचं नसता दहा टक्के मान्य करा ही भूमिका बरी आहे का मान्य न्यायालय सांगतं रास्ता रोको करायला तुम्हाला अधिकार आहे पण शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे तसा निकाले तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर पोरांवरती आम्हाला मान्य न्यायालयाने तेरा मार्च तारीख दिली यांनी ॲडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं ताबडतोब विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं उभा करून तारीख किवीस घेतली फेब्रुवारी का बरं याला नेतृत्व म्हणतात का याला मायबाप म्हणतात आमच्याकडून कशी अपेक्षा करता तुम्ही तुम्ही काम तसं करा आयुष्यात आम्ही तुम्हाला आर तुरं बोलणार नाही आयुष्यात तुमच्या आमचा काय शत्रुत्व आहे का पंडवी आमचा आमचं आहे का तुम्ही काम तसं करा तुम्ही खुंडच दाखवायला आम्ही मुंबई निघालो बंदूकटाक आले ती फुगे फोडायची तसले गारीरणार ज आणि मी का काय का मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलंय माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही सगळं कुटुंब कुटुंबाची राखरांगोळी केली माझा समाज कुटुंब आहे मी मराला भेद असतो का जेलला टाका नाही कुठं टाका मा घरी आलं तरी इतकेच तूर भर आयुष्यभर आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळ तुम्हाला आणखीन बी सांगतो मी संधी हातातून गेलेली नाही सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेचं पाचवावं लागतंय एवढं मोठे पण अंगात लागतं आणि ते दाखवा सगळे सोयी चांबल बजावणं करा हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन लय विषय जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागास सिद्ध असावं लागत आणि सरकार जर ठासून सांगतय मराठा समाज मागास आहे तर मग सत्तावीस टक्क्याच्या आत मराठा समाजाला ते दहा टक्के आरक्षण घ्या त्याची कॅप वाढवा तुम्हाला मोदी साहेबांकडे जायचं कुंकड जायचं ते तुम्ही ठरवा पण मी हे कोणासाठी सल्लाय माझा माहिती ना सल्ला बी नाही सल्ला द्यायचा काही कामाचा नाही तुम्हाला माहिती म्हणून सांगतो <laughs> जे माझ्या विरोधात आता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी आणि मराठा समाजाला सुद्धा महत्वाचं सांगतो हे आता जे माझ्या जातीकुन मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या माझ्या विरोधात बोलले ते आमदाराला मंत्र्याला तुम्ही मराठा बांधवांना सुद्धा सांगा मराठा समाज आता सिद्ध झाला दहा टक्के तो मागा सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं तर आता हे माझ्या विरोधात मराठीचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी देवेंद्र फडणवीसकडे जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास सिद्ध झाला हे दहा टक्के आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे ओबीसी आरक्षणात घे आणि ज्या सगळ्या सवलती होते ह्या दहा टक्क्यात राहू दे आणि ईडब्ल्यू सुद्धा रद्द करायचं नाही म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा घेता येईल तुम्ही म्हणता दहा टक्के मान्य कर मी ते दहा टक्के मान्य करतो पण ओबीसी आरक्षणाला बसून सगळ्या सोयापासून एक मी दहा टक्के मी करायला तयारी वर दहा टक्के समजेता आणि म्हणतात माझे नेते कोण बोललो काय आमदार आहेत तुम्ही मराठ्यांचे मंत्री आहेत स्वतःच्या लेकराचा वाटलं करायला लागला तर तुम्ही स्वतः म्हणा कि नेत्याला तुमच्या आता आता का तोंड बंद पडले का तुमचे मला बोलायला जितके तुम्ही असे मासे पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते जस का तुमच्या जातीवर रान नाही केलाय अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही कोण बोलताय तुमच्या पक्षाला ठेवलं ना जा तुमच्या पक्षाच्या त्याला म्हणा दहा टक्के ही ओबीसी आरक्षणात घे घे ओबीसी आरक्षणात सत्तावीस टक्क्या मागास झाली जात आता घे म्हणा कुंकड काय बोलतो नुसता पक्षाला बोलले माझ्या नेत्याला बोलले अरे पण तुझ्या लेकरासाठी लढतोय तो लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आरक्षण मिळाल्यावर तुझ्या आयुष्याचं कल्याण नाही करणार किंवा पक्षाचा नेता तुला बोलायला लागलं ना तर ते आयुष्याचं कल्याण नाही करणार मी माझा जीव जाळवतो इथं जीव पाण्याला लावला तुझे लेकर मोठे व्हावेत म्हणून तुझ्या लेकराला पिढ्या ना पारच आरक्षण मिळणार आहे चला तुमचं म्हणणंच आहे ना दहा टक्के मी स्वीकारायचं करायचं ते ओबीसी आरक्षणात घ्या माग समाज सिद्ध झालाय आणि त्याला ई बी सी ज्या तेरा टक्क्याच्या सगळ्या सवलती होत्या त्या लागू करा आणि ईडब्ल्यूस पण ठेवा आणि जे पाठीमागे ईसी बी सीतून एज आणि सार तिथून निवड झालेले पोरं जे सगळे घ्या लाट काय असते कळत चला भो धन्यवाद पटेल ते सातत्याने तुमच्यावरती आरोप करतात की तुम्ही एकेरी भाषा वापरता त्यांना रफ बोलता त्यामुळे ते तुमच्यावरती आरोप टीका करतात त्यानंतरही तुम्ही त्यांच्याबद्दल एकेरी भाषेचाच वापर करता कोणाला कोणाला एकेरी केली असतील मुख्यमंत्री असतील आणि आवाज बोलल्यावरती सगळे सगळ्यांची अंमलबजावणी देणार आहेत हा रोज आहो जाओ करतो तुम्हाला <laughs> खुटा ठोकून ठोलाय मोठा आणि आवो जाओ प्रामाणिक माय बाप म्हणून काम करावं हो। पुन्हा आज माध्यमातून तुम्हाला शब्द देतो चला तुमचं तुम्ही सगळ्या जांबल चांबलबाजावणे करा तुमची आमची दुश्मनी नाही हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते शब्द आहे हेच मराठी डोक्यावर घेऊन नसते सगळ्या जांबल अंबलबाजावणे करा केश माघारी घेऊन म्हणले केस मागरी हैदराबादचं जे हजेरी घेऊन म्हणले ते घ्या आणि विशेष शिंदे समितीची मुदत वाढवा मराठी डोक्यात घेऊन नासतील तो आणि ते नुसतं मराठ्यासाठी नाही या सगळ्या सोयरा सगळ्या जाती धर्मांसाठी सगळ्या जाती धर्मातले लोक त्याचा फायदा घेणार आहेत ज्यांचे ज्यांचे सोयरे त्या आरक्षणात आले नाही त्यांच्यासाठी आणि ते तुम्हीच केले तुम्हीच केले तुम्ही म्हणले सगळ्या जातीचा फायदा झाला पाहिजे मी म्हणलो हो झालाच पाहिजे नंबर बाजूला काय अडचणी उद्या सकाळपासून आवजाऊ शण आयुष्यभर आवजाऊ बोलतो मराठ्याला सांगतो यांना रोज आवजाऊ बोलत जा म्हणजे माना कापायची नाही केसाने आपण okay. काय चूक करतो काम तसं करा तुम्ही मायवाद काम तसं करा शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे शिंदे साहेबांना आमची विनंती तुम्ही स्वतः अंमलबजावण्याचा शब्द दिलेला आहे मराठ्यांचा विश्वास तुमच्यावरचा आणखीनही ढळलेला नाही तुम्ही त्याची अंमलबजावणी करा आणि शिंदे साहेबाकडून मराठ्यांना अपेक्षा आहे तुम्ही आधी सूचनेची शंभर टक्के अंमलबजावणी करणार